नक्षत्र न्यूज नांदेड हदगाव प्रतिनिधी. हिंगोली लोकसभा वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण यांच्या प्रचार आणि प्रसार करण्यासाठी हदगाव येथे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष राजेश्वर हत्ती आंबिरे पालमकर यांच्या अध्यक्षतेखाली हदगाव येथे कार्यकर्त्यांची मीटिंग घेण्यात आली. या कार्यक्रमाला बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते. महिला पदाधिकारी सुद्धा मोठ्या संख्येने या मीटिंगला हजेरी लावली होती. प्रमुख मार्गदर्शन नांदेड जिल्हा अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे राजेश्वर हत्ती आंबिरे पालमकर यांनी केले.
कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
हे कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा.
बहुजनांनी चुकली आघाडी.